Audio Jungle.
अ, नमस्कार, सप्रेम जय भीम. मी वसंत संभाजी भालेराव, प्रबुद्ध रिपब्लिकन पक्षामार्फत औरंगाबाद जिल्हा दोन हजार एकोणा दोन हजार चोवीस लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीमध्ये उभे राहण्याचे कारण आपण बघितले तर सध्याची वाढती महागाई, त्यानंतर बेरोजगारी, मुख्यत्वे पाण्याचा प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्यानंतर महिलांना सुरक्षितता या ठिकाणी दिसून येत नाही आहे, महिलांवर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणावर होत आहेत. असे विविध समस्या घेऊन त्या समस्यांना न्याय देण्यासाठी मी औरंगाबाद लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस लढवत आहे.
अ, आजच्या रेसमध्ये तर भरपूर मोठमोठाले पक्षाचे नेते आहेत, पण तुम्ही एक छोटा पक्ष घेऊन पुढे आलात, त्याच्याबाबत काय सांगता येईल?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठमोठ्या लोकांमध्ये अथवा लहान लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव ठेवलेला नाही आणि त्यांनी प्रत्येकांना निवडणूक लढवण्याचा अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये जरी कोणी पैशानी जरी समजा मोठा असेल, पण भारतीय राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून, भारतीय राज्यघटनेच्या तरतुदीनुसार या निवडणुकीमध्ये सगळेच उमेदवार एका लाईनीमध्ये उभे आहेत आणि मी कुठला उमेदवार मोठा आहे किंवा कुठला उमेदवार लहान आहे अशा पद्धतीचा भेदभाव मानत नाही. याच्यामध्ये सगळेच समसमान आहेत. या विचाराने मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे.
काय तुमचं ध्येय उद्देश असेल?
माझे ध्येय उद्देश जे आहेत, गरिबी हटवणे, त्यानंतर गरिबांना घरांची नवीन घरांची उपलब्धी करून देणे, त्यानंतर बेरोजगारी हटवणे, असे मोठमोठे प्रश्न मी सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये उभा राहिलेलो आहे. पाण्याचा प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहे, त्या पाण्याच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी मी ही निवडणूक लढत आहे आणि मला विश्वास आहे की माझ्यासारखा सुशिक्षित उमेदवार जनतेच्या नक्कीच पसंतीस पड पडेल आणि जनता मला निवडून देईल, ज्यामुळे औरंगाबाद जिल्ह्याचा पूर्णपणे विकास मी करेल.
शहरामध्ये दोन चार मंत्री आहेत, खासदार आहेत, तरीही शहराचा विकास अ, झाला नाही असं मला वाटतं.
हो, बरोबर आहे. पण या ठिकाणी मोठमोठे दोन तीन आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत. या ठिकाणी स्वार्थाचं राजकारण केलं जात आहे असं मला वाटतं. त्यामुळे जनतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि म्हणून जो विकास हवा आहे तो विकास झालेला नाही आहे. तुम्ही बघितलं तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये ट्रॅफिकची खूप मोठ्या प्रमाणावर समस्या आहे, रस्त्यांचे हाल जी परिस्थिती ती खराब आहे. माझं प्रयोजन असं आहे की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मेट्रोची सुरुवात मी निवडून आल्यानंतर नक्कीच करेल, ज्यामुळं रस्त्याचा प्रश्न, ट्रॅफिकचा प्रश्न आणि बाकी आर्थिक चालना मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात, असा यामागचा माझा उद्देश आहे.
आजची बेरोजगारी <clears throat> जो विषय आहे ते बेरोजगारी विषयावर कोणीच बोलत नाही, त्याच्या बाबतीत काय सांगता येईल?
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. औरंगाबाद जिल्ह्यामधनं बरेचसे नवयुवक मुंबई, पुणे, बँगलोर या ठिकाणी जातात, कारण औरंगाबाद शहरामध्ये आहेत मोठमोठ्या एम I D स्या, पण त्या ठिकाणी बँकिंगची जी फंडिंगची व्यवस्था आहे ती व्यवस्थित नाही आहे. त्यानंतर उद्योजकांना ज्या काही सोयी सुविधा असायला पाहिजे, ट्रान्सपोर्टेशनचा जो प्रश्न आहे, यामुळं बेरोजगारी वाढलेली आहे आणि ती मी दूर करण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करणार आहे.
जर तुम्ही निवडून आले, सपोज एक निवडून आले तुम्ही, तर निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम काय काम करता तुम्ही?
निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम मी पाण्याच्या प्रश्नाला हात घालेल आणि तो प्रश्न जो आहे पूर्णपणे सोडवून आणेल. हा माझा म्हणजे हे माझं ध्येय आहे.
अजून तुमच्या जे लोकल समस्या इथल्या, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, आज पण स्लम एरियामध्ये मला वाटतं चार का पाच दिवसाला पाणी येतं.
बरोबर आहे. स्लम एरियामध्ये आठ दिवसाच्या नंतर पाणी येतं आणि तेही एक एक दोन दोन तास पाणी या ठिकाणी त्यांना म्हणजे उपलब्ध असतं, जे की पुरेसं नसतं. याच्यामध्ये जे नियोजन आहे, प्रशासनाचं नियोजन म्हणा किंवा या ठिकाणी जे आमदार खासदार जे आहेत त्यांच्या अंतर्गत वादविवादामुळे ह्या हा पाणी प्रश्न जो आहे तो दुर्लक्षित झालेला आहे आणि याची किंमत सर्वसामान्य जनतेला मोजावी लागते. ही अत्यंत दुर्दैवाची, खेदाची बाब आहे. या ठिकाणी मा, मा, आत्ता आपण बघितलं तर जे आत्ता सध्याचे खासदार आहेत हे पूर्णपणे चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत, पण त्याचा फायदा समाजाला झालेला मला दिसून येत नाहीये. आजही जनता पाण्यासाठी त्रस्त आहे. मूलभूत प्रश्न जो पाण्याचा आहे तो सुटलेला नाहीये, बेरोजगारीचा सुटलेला नाही, शिक्षणाचा प्रश्न सुटलेला नाहीये, आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. त्यानंतर जे वेगवेगळे प्रोफेशनल लोक आहेत, व्यावसायिक लोक आहेत, त्यांना वेगवेगळ्या समस्यांना टॅक्सेस टॅक्सेसना सामोरे जावं लागतंय. तुम्ही बघितलं चित्रपट सृष्टी आपण या ठिकाणी औरंगाबाद शहरामध्ये निर्माण करू शकतो. औरंगाबाद शहर हे ऐतिहासिक शहर आहे आणि त्यामुळे या ठिकाणी विकासाला खूप मोठी एक चांगली संधी आहे, पण चांगला काम करणारा उमेदवार या ठिकाणी आपल्याला असायला पाहिजे आणि चांगला उमेदवार जर या ठिकाणी असेल तर नक्कीच औरंगाबादचा जो विकास आहे खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि मी तो विकास करून दाखवेल, कारण मला जनतेतून सकारात्मक प्रतिसाद आहे. या विश्वासामुळे मी ही निवडणूक लढवत आहे.
आज आपण कामगार चौकामध्ये उभे आहोत, पीर बाजार उस्मानपुरा स्पॉटवरती.
हो,
कामगाराचे खूप मोठे प्रश्न आहेत, त्या कामगाराच्या प्रश्नाविषयी काय सांगता?
कालच एक मे कामगार दिन झालेला आहे. कामगारांना कामगारांच्या हाताला काम आता सध्या राहिलेलं नाही आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, बांधकाम बांधकाम वगैरे सगळे कामं बंद आहेत आणि सध्या जे मजूर वर्ग जो आहे, जो कामगार वर्ग आहे, तर तो उपासमारीचा सामना करत आहे.
तर ही वेळ त्यांच्यावरती येऊ नये त्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या फॅसिलिटीज आहेत, ज्या तरतुदी आहेत, ते मी निवडून आल्यानंतर नक्कीच त्यांच्यासाठी करेल, ज्यामुळे त्यांची उपासमार किंवा त्यांच्या बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो राहणार नाही.
अजून आपल्या कार्याबद्दल आपण काही सांगू शकता पुढे?
हो, नक्कीच मी आपल्याला सांगेल की मागच्या दो काही वर्षापासून मी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये योग्य ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुवर्ण धातूचा पुतळा बसावा यासाठी मी उपोषण केलेलं आहे. त्यानंतर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे यासाठी देखील मी उपोषण केलेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांना पत्र देखील दिलेलं आहे. मुंबईला मी जाऊन आलेलो आहे. पण या पूर्ण व्यवस्थेमध्ये मला असा अनुभव आलेला आहे की एखादा सामान्य नागरिक अशा प्रकारचं काम जर करू इच्छितो तर त्याला यश मिळू शकत नाही, हे मी अनुभवांती बोलतो. परंतु मी हे काम जे आहे लावून धरलेलं आहे आणि हे कामं मी पूर्णत्वास नेणारच आहे. पण याच्यासाठी माझ्या हातामध्ये काही अधिकार पाहिजे आणि ते अधिकार नक्कीच मला लोकसभेमध्ये निवडून आल्यानंतर मिळतील, ज्यामुळे मी दिल्लीला लोकसभेमध्ये याबद्दल मी आवाज उठवेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सुवर्ण धातूचा पुतळा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल आणि त्या ठिकाणी मी माझा आवाज बुलंद करेल आणि जी जनतेची अपेक्षा आहे ती पूर्णत्वास नेईल.
तुम्हाला जे निवडणूक लढतात त्यात त्यामध्ये कोणतं चिन्ह आपल्याला उपलब्ध झालं?
मी ही जी लोकसभा निवडणूक लढवत आहे या संदर्भात मला कालच पत्र मिळालेलं आहे. त्यामध्ये ऊस शेतकरी, हिंदीमध्ये गन्ना किसान हे माझे निवडणूक चिन्ह असणार आहे. याच्या माध्यमातून देखील मी शेतकरी लोकांची बाजू मांडण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहे आणि मला खूप छान चिन्ह मिळालेलं आहे जे की चौदा तारीख चौदा नंबरला आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनम्र विनंती करतो की लोकांनी या चिन्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि माझा आवाज, माझी ताकद वाढवण्यामध्ये मला आशीर्वाद द्यावा, ही माझी सर्वसामान्य जनतेकडं, सुशिक्षित वर्गाकडं माझी नम्र विनंती आहे.
हे चिन्ह घेण्याचा काय उद्देश?
हे चिन्ह घेण्याचा उद्देश हा आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. या आपल्या भारत देशामध्ये पेट्रोल आणि साखर ह्या दोन अर्थव्यवस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पेट्रोल हे दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे आणि बाकी सर्व आर्थिक उलाढाली या साखरेवरती आहेत आणि साखर तयार होते ऊसापासनं आणि ऊस तयार करतो शेतकरी, तर असा त्याचा एकूण सारासार आहे. यामुळं ऊस शेतकरी हे चिन्ह आम्ही प्राधान्याने दिलेलं होतं आणि ते आम्हाला निवडणूक आयोगाने मंजूर करून ऊस शेतकरी हे चिन्ह चौदा क्रमांकावर दिलेलं देखील आहे.
मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना मी नम्र आवाहन करत कर, करत आहे की आपल्या जिल्ह्याचा, प्रत्येक नागरिकाचा आपल्याला मिळून विकास करायचा आहे आणि हा विकास माझ्यासारखा सुशिक्षित तरुण नक्कीच करू शकेल, तुमच्या सगळ्या जनतेच्या विश्वासात पात्र ठरेल. त्यामुळं त्यांनी मला नक्कीच चांगल्या मतांनी निवडून द्यावं. मागचे जे काही खासदार वगैरे जे आहेत त्यांचा अनुभव घेतलेला आहे, आता माझा एकदा परत चांगला अनुभव घेऊन पाहावं आणि मला विकासाची संधी द्यावी, ही मी जनतेला नम्र विनंती, नम्र आवाहन करणार आहे.